आपण सगळेच स्वप्न पाहतो. If you can dream it, you can do it असं वॉल्ट डिस्नेने तर म्हटलंय, पण त्यावर विश्वास किती ठेवतो? स्वप्न आणि वास्तव यातील सीमा धूसर वाढली तरी स्वप्न हे वास्तवाचं बीज आहे असं म्हणतात. हे बीज विश्वासाने पेरलं तर आपलं जीवन नक्कीच फुलेल. हेच काहीसं व्यक्त करणारं आहे शब्दफुलेचा भाग एकशे तीन. Shabdaphule by Sujata. katha, काव्य आणि नाट्यमय मनोरंजन ऑडिओ स्वरूपात. नमस्कार, शब्दफुले या आपल्या podcast वर मी सुजाता आपलं मनापासून स्वागत करते. Happy new year माझ्या प्रिय श्रोत्यांनो. दोन हजार तेवीस मध्ये जशी मला साथ दिलीत तशीच तुमची साथ आणि प्रेम मिळत राहो हीच मनोमन प्रार्थना. आज मी तुम्हाला एका प्रेरणात्मक पुस्तकातला भाग ऐकवणार आहे, जो जे वांछील. या पुस्तकाचं लेखन केलंय nachiket kshire यांनी. आज आपण त्यांच्याशी थोडंसं बोलणारही आहोत आणि प्रकाशक आहेत नीम ट्री पब्लिशिंग हाऊस. या कथेचा नायक अनिकेत जोशी थोडा है थोडे की जरूरत है असं वातावरण असलेल्या इतर कुठल्याही सर्वसाधारण मध्यमवर्गीय marathi माणसासारखा एक. इतरांप्रमाणे त्यालाही आपल्या आयुष्यात काहीतरी वेगळं करायचंय, काहीतरी छान जबरदस्त असं. का, काय आणि कसं याची उत्तरं मात्र त्याला खूप प्रयत्न करूनही मिळत नाहीयेत आणि ती मिळाली तरी ते आपल्या आवाक्याबाहेर आहे असं त्याला नेहमी वाटत असतं. प्रेरणादायी लोकांच्या गोष्टी वाचून किंवा ऐकून त्याला हेच वाटायचं की ह्या फक्त गोष्टी आहेत, खऱ्या आयुष्यात असं काही घडत नसतं. स्वप्न पूर्ण होण्यासाठी चांगलं नशीब लागतं किंवा काही असे गुण लागतात जे सर्वसाधारण माणसांमध्ये नसतात. पण आयुष्यात घडलेल्या काही योगायोगांमुळे त्याला आत्मविश्वास, कठोर परिश्रम, कौशल्य विकास आणि चिकाटी याचं महत्त्व पटत जातं आणि नंतर तो ते सगळं आत्मसात करतो. स्वप्नाचा पाठलाग करण्यासाठी पुढे सुरू केलेल्या या प्रवासात त्याला यश मिळेल का हे आपल्याला कळेल या पुस्तकातून. तर हा अनिकेत जोशी खूप निराश आहे त्याच्या आयुष्यात काही घडलेल्या घटनांमुळे. एकदा प्रसिद्ध व्यावसायिक चौगुले यांचं तो भाषण ऐकतो, जे सिनियर आहेत. त्यामुळे तो प्रेरित होऊन त्यांना भेटायला जातो. तेव्हा ते त्याला प्रश्न विचारतात, तुम्ही कधी स्वप्न पाहिली आहेत आणि ती पूर्ण करण्याचा कधी प्रयत्न केलाय? तेव्हा त्यांच्यामध्ये काय संवाद होतो तो आपण ऐकूयात. मी लहानपणापासून आठवायला लागलो, खरंच कोणतं असं स्वप्न होतं की जे मनापासून पूर्ण व्हायला हवं होतं पण झालं नाही. क्रिकेटर बनायचं, सई की टेलिव्हिजन मीडिया? खरंच आपण स्वप्न बघितलं का असा मला प्रश्न पडायला लागला होता. तेवढ्यात चौगुले आलेच. काय मग जोशी, आठवलं का?
हो, म्हणजे एक दोन स्वप्न असतील. मी <laughs> अनेक लोक आपल्या संपूर्ण आयुष्यात एकाही स्वप्नाच्या मागे हात धुवून लागत नाहीत. का माहिती आहे? मी नक्की नाही माहिती. चौगुले, एखादं लहान मूल जेव्हा थोडी मोठी उडी मारायला जातं तेव्हा त्याचे आईबाप त्याला काय म्हणतात? मी सांभाळून. चौगुले, अगदी बरोबर. सांभाळून पडशील, नाही जमणार तुला, असं नसतं ते. ही असली वाक्य आपण अगदी घरात, शाळेत शिक्षकांकडून आणि नोकरीत बॉसकडून पण ऐकतो आणि ते आपल्या मनात इतकं बसतं की आपण ते सत्य मानायला लागतो. म्हणजे आपण विचार करतो, स्वप्न बघतो, पण लोकांनी आपल्याला कधीतरी कोणत्या तरी बाबतीत सांगितलेलं असतं ना की तू बुद्धू आहेस, आळशी आहेस, गरीब आहेस, लहान आहेस, तुझं नशीब वाईट आहे, तुला अनुभव नाही, तुझ्या घरची परिस्थिती चांगली नाही. यापैकी काहीतरी आपल्या डोक्यात फिट झालेलं असतं आणि आपणच ठरवतो की स्वप्न आणि वास्तव यात फरक आहे. आपण स्वतः तो अनुभव घेतलेलाच नसतो. आपण सुरुवात पण करत नाही आणि ठरवतो हे स्वप्नच आहे, वास्तव होऊ शकत नाही. तुम्हाला माहितीये का जोशी, काही लोकांना सांभाळून पडशील, नाही जमणार तुला असं ते नसतं. ही असली वाक्य ऐकूच येत नाहीत. मला ऐकू यायची, पण समोरचा कितीही मोठा असला तरी मी मनात हेच म्हणायचो, तुम्हाला वाटत असेल अशक्य, पण मला शक्य वाटतंय. अहो म्हणूनच गुरुत्वाकर्षणाला मागे टाकून विमानं उडाली ना, माणूस चंद्रावर पोचला. घरी बसून व्हिडिओ कॉलवर अमेरिकेतल्या मित्राशी आपण बोलू शकतो. आणि इतर कुठलीही गोष्ट घ्या, कुठलाही शोध घ्या, खेळातला रेकॉर्ड घ्या, कलेतलं काहीही घ्या, कधीतरी त्यापैकी प्रत्येक गोष्ट अशक्य वाटत होतीच ना. वन डे मध्ये कोणी दोनशे धावा करतील असं कधी वाटलं होतं का? तो हा सिनेमा बघितलाय का हो तुम्ही, दादासाहेब फाळकेंवरचा हरिश्चंद्राची फॅक्टरी? तो माणूस वेडा होता असेच त्याचे नातेवाईक आणि शेजारी म्हणायचे ना. हा मध्यमवर्गीय marathi माणूस ज्याला त्या क्षेत्राचं काहीही बॅकग्राऊंड नाही, शिक्षण नाही, तो सिनेमा काढणार? जे आजपर्यंत भारतात कोण्या बड्या माणसानेही केलं नाही तो प्रयत्न एक चाळीत राहणारा माणूस करणार? अहो अशाच वेड्या माणसाने ज्याच्याकडून कधीच अपेक्षा नव्हती त्याने जादू केली, एका संपूर्ण उद्योगाला सुरुवात केली. आहेत ना अशी उदाहरणं? मी, सर हे सगळं मान्य आहे, पण हे जे लोक आहेत ते काहीतरी वेगळे असतील ना? तुम्हीच म्हणालात ते निगेटिव्ह goshti ऐकत नाहीत, त्यासाठी त्यांचे कान बंद असतात. ही गॉड गिफ्ट नाही का? सामान्य माणसाला हे नाही करता येत.
चौगुले, <laughs> अहो नाही, तुम्ही ठरवलं तर तुम्ही आजपासून निगेटिव्ह गोष्टी ऐकणं बंद करू शकता. मी, कसं? चौगुले, मला सांगा, मनापासून आठवून बघा. हां, असं कधीच झालं नाहीये का की सगळे म्हणत होते नको करू, पण तुम्ही ते केलं? ते काहीही असू शकतं, खेळाबाबतीत, प्रेमाबाबतीत, तुमच्या कॉलेजच्या ॲडमिशन बाबतीत, लग्नाबद्दल, नोकरीबद्दल, काहीही. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही आपण सगळ्यांच्या विरोधात जाऊन केलेलंच असतं. आपल्याला जे मनापासून वाटतं ना, त्यावेळेस आपण प्रत्येक निगेटिव्ह गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. ते स्वाभाविक आहे. मी, असेल कदाचित, पण कितीही म्हटलं तरी हे पटत नाहीये की त्यांच्याकडे काहीतरी वेगळी शक्ती नसते. तुम्ही तुमचं उदाहरण देता, धीरूभाईंचं देता. कुठेतरी व्यावसायिक होण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या तुमच्यात आधीपासून असतीलच ना? चौगुले, अहो जोशी, आमच्या अख्ख्या कुटुंबात कोणी साधं ठेल्यावर भाजी पण विकली नव्हती. मी जेव्हा स्वप्न बघायचो ना की आपल्याला मशीन बनवायचा कारखाना टाकायचा आहे, तेव्हा खरंच सांगतो मला हे पण माहिती नव्हतं याला व्यवसाय म्हणतात, यासाठी किती पैसे लागतात, ते कुठून आणायचे, माणसं कशी जोडायची. एकच खरं आहे, यातलं मला काहीच माहिती नाही हे मी स्पष्टपणे लोकांना सांगायचो आणि त्याची माहिती करून घ्यायचो. लोक हसायचे, पण तरीही मी बेशर्मासारखा विचारायचो. अहो तुमचा पोशाख बघून, आडनाव बघून लोक सांगतील तरी. विचार करा माझं काय होत असेल. देव जाणतो मला व्यावसायिक होण्यासाठी काय लागतं हे माहिती नव्हतं आणि जन्मजात पण माझ्यात ते नव्हतं. मनापासून एखादी गोष्ट हवी असेल ना तर काहीही शिकता येतं हो. मला सांगा, एखाद्या मुलीचा नंबर किंवा पत्ता मिळवण्यासाठी नाही कधी धडपड केली का तुम्ही? हा? आणि मला सांगा, का देव मला काहीतरी जास्त देईल तुमच्यापेक्षा? हा? मी, नशीब, कर्म, दैव. बरं का जोशी, माझा या गोष्टींवर विश्वास आहे. यश आणि अपयश हे तुमच्या दैवावर निर्भर आहे. पण मी यश अपयशाबद्दल बोललोच नाही. मी फक्त म्हटलं स्वप्न पहा आणि ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. यश येईल की नाही हे तुमच्या हातात नाही, पण यासाठी जे काही शक्य आहे ते करणं, सातत्याने चिकाटीने प्रयत्न करणं हे आपल्या हातात आहे आणि ते करायला हवं. इनफॅक्ट मी प्रयत्नांबद्दल पण बोललो नाही. पहिलं पाऊल म्हणजे स्वप्न बघायचं आणि स्वप्न पूर्ण होतात हा विश्वास बाळगायचा. कसं, काय, कधी ही पुढची पावलं आहेत.
चौगुलेंचं बोलणं ऐकून मला आता काय बोलावं तेच कळत नव्हतं. काही सेकंद थांबून तेच पुढे म्हणाले, कसला विचार करताय जोशी? तुम्ही इथे आलात आणि हे सगळे प्रश्न विचारलेत याचाच अर्थ तुम्ही स्वप्न पाहिलं आहे. आता फक्त कोणीतरी तुम्हाला हे सांगायला हवंय की अरे बाबा, तू आहेस तेवढा वेडा, करशील तू मेहनत, होतील तुझी स्वप्न पूर्ण. पण जोशी, मी तुम्हाला हे सांगणार नाही, कारण मी जर हे तुम्हाला सांगितलं तर प्रत्येक वेळेस तुम्ही व्हॅलिडेशनसाठी बाहेर कोणाला तरी शोधाल. बाहेर पाहू नका जोशी, आत पहा. तुम्हाला आतून व्हॅलिडेशन मिळत आहे, ते तुम्हाला ऐकू येत नाहीये. ऐका नीट, बाहेर कोणी तुम्हाला सांगायला नाहीये. जो आत आहे तोच सांगेल. katha JO JE WANCHHIL, लेखन nachiket kshire, आवाज सुजाता. या पुस्तकाचे लेखक नचिकेत हे कायद्याचे पदवीधर असून ते मार्केटिंग क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. त्यांचे स्वतःचे सहा podcast आहेत. त्यांना नेक्स्ट बिग क्रिएटर म्हणून पुरस्कारही मिळालेला आहे. नचिकेतशी आपण थोडंसं बोलणार आहोत. नमस्कार नचिकेत, तुझा इन्स्पिरेशन कट्टा हा podcast आहे. प्रेरणात्मक पुस्तक तुझ्याकडून येणं अपेक्षित होतं. असं असताना कादंबरी लिहिण्याचं कसं काय सुचलं?
आज समजा आपण बघितलं की कुठली पुस्तकं जास्त विकल्या जातात, कुठली बेस्ट सेलर्स आहेत, तर आपल्याला लक्षात येईल की सगळ्यात जास्त पुस्तकं ही सेल्फ हेल्प या कॅटेगरीतली विकल्या जातात. याचं एक कारण म्हणजे आजचा हा जो नवीन भारत आहे त्याच्या काही आकांक्षा आहेत. नवीन पिढीला काहीतरी वेगळं, काहीतरी हटके करायची मनापासून इच्छा आहे, नवीन काहीतरी शिकायला हवं हे त्यांना माहिती आहे आणि म्हणूनच सेल्फ हेल्प पुस्तकं वाचण्याकडे नवीन पिढीचा कल जास्त दिसतो. पण हे जे सगळे सेल्फ हेल्प पुस्तकं आहेत ते मोस्टली अमेरिकन आणि इंग्रजीतनं किंवा इंग्रजीतनं मराठीत अनुवाद केलेले असतात. ही भारतीय पुस्तकं का नाही आहेत किंवा भारतीय भाषांमध्ये पुस्तकं का नाही आहेत किंवा असली तरी ती फार कमी का आहेत, तर आपल्याला लक्षात येईल की आपल्याकडे सगळ्या गोष्टी थोड्याशा katha कथनातून सांगितल्या गेलेल्या आहेत. आपलं तुम्ही इतिहास बघितला तर आपली जी पुराणं आहेत, रामायण आहे, महाभारत आहे, ह्या सगळ्या गोष्टी रूपात आहेत. म्हणजे कुठलाही बोध द्यायचा असेल, कुठलीही शिकवण द्यायची असेल तर आपल्या पूर्वजांनी ही नेहमीच गोष्टी रूपात सांगितलेली आहे. म्हणजे त्यात इसाबनीती असो, पंचतंत्र असो, आपण लहानपणापासून रामाच्या, श्रीकृष्णाच्या, गौतम बुद्धाच्या अगदी अकबर बिरबलाच्या किंवा शिवाजी महाराजांच्या गोष्टी ऐकत आलो आणि त्या गोष्टींमधनं आपण बोध घेत गेलो. आपल्याला असं कोणी सांगितलं नाही किंवा आपल्या पुराणांमध्ये असं कुठे ठेवून ठेवलेलं नाही आहे की हे असंच वागा, माणसांनी हे असं करायला हवं, अशा प्रकारे वागायला हवं, असं आपल्याकडची संस्कृती नाही आहे. आपलं जे मेंदू आहे तो वेगळ्या प्रकारे वायर्ड आहे आणि म्हणूनच आपल्याला गोष्टी ऐकायला जास्त आवडतं असं मला वाटतं. मग हे सेल्फ हेल्प आणि या गोष्टी यांची सांगड कुठेतरी घालून भारतीय लोकांसाठी आपल्या भाषेतनं काहीतरी सेल्फ हेल्प आणू शकतो का असा माझा विचार होता. कारण इन्स्पिरेशन कट्टा या माझ्या podcast मधनं मी स्वतः खूप गोष्टी शिकलो आणि त्या गोष्टी डॉक्युमेंट करून ठेवायची माझी इच्छा होती. मी जसं म्हटलं तसं इंग्रजीत जशी हे सेल्फ हेल्प पुस्तकं असतात तसं फक्त ते शिकवतो आहे अशा पद्धतीने मला ते अजिबात लिहायचं नव्हतं आणि म्हणूनच जो जे वांछील या कादंबरीची निर्मिती झाली. ही एक कादंबरी जरी असली तरी त्याच्यात अनेक गोष्टी अशा आलेल्या आहेत ज्या आपल्यापैकी सगळ्या लोकांना काहीतरी नवीन सुरू करताना त्या अडचणी आपल्यासमोर येतातच.
पुस्तकातील भाषा ही टिपिकल पुस्तकी असावी की बोलीभाषा असावी याबद्दल तुझं काय मत आहे?
बरेच लोकांची नवीन पिढीची जी तक्रार असते की लिखणाची जी भाषा आहे ती फार क्लिष्ट असते, शब्द अवघड असतात, ते समजत नाही पटकन, वाचायला त्रास होतो. जो जे वांछील या कादंबरीची जी भाषा आहे ती आजची बोलीभाषा, या बोलीभाषेतच ते पुस्तक लिहिलं गेलेलं आहे. वाक्यांमध्ये marathi व्यतिरिक्त इंग्रजी, हिंदी शब्द पण येतात. आता ते चूक आहे की बरोबर आहे हे मला माहिती नाही, पण आज आपण तशाच प्रकारे बोलतो. व्यावहारिक जीवनात बोलताना आपण काय शुद्ध मराठीत बोलत नाही, त्याच्यात काही ना काही इंग्रजी शब्द येतातच. ती कादंबरी वाचल्यावर तुम्हाला ती लक्षात येईलच. सो जो जे वांछील या कादंबरीच्या माध्यमातनं storytelling, सेल्फ हेल्प आणि कंटेम्पररी भाषेतनं कादंबरी या तीनही गोष्टींची सांगड घालायचा मी प्रयत्न केलेला आहे. माझं नाव nachiket kshire, मी एक podcaster आणि लेखक आहे. इन्स्पिरेशन कट्टा हा माझा podcast आहे. त्याच्या व्यतिरिक्त माझे अजून सहा podcast आहेत. जो जे वांछील ही माझी कादंबरी आहे. त्याच्या व्यतिरिक्त पॉडकास्टिंग डिजिटल आवाजाची दुनिया हे अजून एक माझं पुस्तक आहे, ज्याच्यात पॉडकास्टिंग कोणाला शिकायचं असेल तर त्यांच्यासाठी ते पुस्तक लिहिलेलं आहे. shabdfule हा जो podcast आहे सुजाताचा, तो मी अगदी सुरुवातीपासनं ऐकत आलेलो आहे. सुजाता ही माझी खूप चांगली मैत्रीण आहे आणि आम्ही दोघंही एकमेकाच्या podcast विषयी बोलत असतो. आणि सुजाताचं जे काय इम्प्रूव्हमेंट झालेलं आहे तिच्या पहिल्या एपिसोडपासून तर आत्ताच्या या एकशे शंभराच्या वरती आता तिचे एपिसोड झालेत, जे काय इम्प्रूव्हमेंट आहे ते म्हणजे खरंच तिला हॅट्स ऑफ आहेत.
तिने खूप मेहनत घेतली या सगळ्या गोष्टींवरती. त्याचं सगळं प्रोडक्शन स्वतः करणं, ते साऊंड इफेक्ट स्वतः देणं, हे काही खूप सोपं काम नाही आहे. खूप टाईम कन्झ्युमिंग आणि खूप मेहनतीचं काम आहे. पण त्याच्यासाठी तिने एफर्ट्स घेतले आणि ते एफर्ट्स तिच्या podcast मध्ये दिसतात आहे. ते अजून अजून ती एफर्ट्स घेत राहील ही पण मला आशा आहे. आणि शब्दफुले हा podcast तुम्हाला सगळ्यांना अजून अजून जास्त आवडत जाईल आणि नवीन नवीन गोष्टी तुम्ही ऐकत राहाल अशी आशा आहे. धन्यवाद.
Thank you so much. तुझ्या पुस्तकासाठी तुझं मनापासून अभिनंदन. तुझ्या podcast साठी आणि तुझ्या पुढच्या कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला जर हे पुस्तक खरेदी करायचं असेल तर त्याची माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. यूट्यूबवर कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. podcast वर तुम्ही ऐकत असाल तर तिथे कमेंट करा किंवा इंस्टाग्रामवर माझं हँडल आहे सुजाता अंडरस्कोर शब्दफुले, तिथेही तुम्ही मला फॉलो करू शकता आणि डी एम करून तुमचा अभिप्राय कळवला तर मला नक्कीच आवडेल. तर आजच्या या कथेबरोबरच मी सुजाता आपला तुर्तास निरोप घेते. पुन्हा भेटू एका नव्या कथेसह. Stay blessed, stay blessed. Thank you. धन्यवाद. गडद काळोखाचा विळखा पडण्यापूर्वी कालीच्या मंदिरात पोहोचावं या विचारानं त्याने चालण्यास सुरुवात केली. पण विरलेल्या वस्त्राप्रमाणे झालेल्या त्याच्या शरीरातून एक कळ सापाप्रमाणे सळसळली आणि त्याचं शरीर वेदनेनं थरथरलं. अनामिक भीती त्याच्या अंगात संचारली. पांढऱ्या चोचीचं अन बसक्या मानेचं तेच गिधाड आपल्या मानगुटीवर बसलंय असं त्याला क्षणभर वाटलं आणि तो जीवाच्या आकांतानं असहाय्यपणे ओरडू लागला. त्याचा आवाज बराच काळ त्या निर्जन अशा घनदाट अरण्यात घुमत राहिला. कथा अनुत्तरित. हा पूर्ण भाग ऐकण्यासाठी शब्दफुले by Sujata या यूट्यूब चॅनलला भेट द्या किंवा तुमच्या मोबाईलमध्ये असलेल्या कोणत्याही म्युझिक ॲपवर ऐका.